Shree swami samartha. नमस्कार मंडळी, आपण अनेक वेळा खूप लोकांच्या घराच्या दरवाजावर घोड्याची नाळ लावलेली पाहिली असेल. प्राचीन काळापासून किल्ल्यांच्या मुख्य दरवाजांवर सुद्धा नाळ ठोकलेली असायची. असे करण्यामागचे कारण काय होते किंवा अजूनही लोक घोड्याची नाळ का लावतात हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वात उत्तम नाळ कोणती आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपण कशासाठी ती लावायची आहे, कोण लावू शकतो, ही सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. सर्वात उत्तम नाळ कोणती तर काळ्या घोड्याची नाळ. काळ्या घोड्याची नाळ विशेष मानली जाते. त्याने आपल्या घराला दृष्टही लागत नाही. घोड्याची नाळ नकारात्मक ऊर्जा खेचून घेते. घोड्याची नाळ म्हणजेच विशेषतः काळ्या घोड्याची नाळ फक्त अंगठी बनवून अनेकजण घालतात असे नाही, तर प्राचीन काळापासून याचा वापर आपल्या घराच्या दरवाजावर लावूनही केला जातो. घोड्याच्या घासलेल्या नाळेत असं काय असतं जे लोक आपल्या घरावरती लावतात? तर शनीच्या उद्रेकापासून बचाव करण्यासाठी हातात अंगठी करून पण नाळ घालतात. वास्तुशास्त्रानुसार घोड्याची नाळ ही दुर्भाग्य हरणारी आहे. विशेषतः काळ्या घोड्याची नाळ नकारात्मक शक्ती खेचून घेणारी असते, कारण ही नाळ लोखंडाची असते, म्हणून ती शनीच्या वाईट प्रभावापासून आपल्या घराचा आणि आपला बचाव करते. शनिदेवांचा आवडता रंग काळा आहे, म्हणून काळ्या घोड्याची नाळ शोधली जात असते. घोड्याची नाळ असली की दृष्टविरोधी मानली जाते असे म्हणतात. म्हणजे जर कोणाला दृष्ट लागली तर घोड्याची नाळ शत्रूंपासून आपलं रक्षणही करते. वास्तुशास्त्रानुसार घराबाहेर घोड्याची नाळ ठोकली तर त्याचे काय फायदे होतात हे बघूयात. वास्तुशास्त्रानुसार ज्यांच्या घराचं दार उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेला असतं त्यांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाळ अवश्य लावावी. असे म्हटले जाते की या घरांना दृष्ट लागण्याची किंवा नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करण्याची शक्यता खूप असते. घोड्याची नाळ या शक्तींना घरात कधीच प्रवेश करू देत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांना प्रिय लोखंड मानलं जातं. ज्यांना शनिदेवाची साडेसाती सुरू आहे त्यांनी काळ्या घोड्याची घासलेली नाळ घ्यावी आणि त्याची अंगठी घालावी असा सुद्धा सल्ला आपल्याला दिला जातो. याने शनिदेवांचा वाईट प्रभाव संपून जातो. आपल्या घरामध्ये प्रगती होत नसेल तर आपण आपल्या मुख्यद्वारावरती घोड्याची नाळ लावावी. सोबतच एका काळ्या कपड्यामध्ये बांधून जिथे धान्य ठेवतात तिथेही ती ठेवावी. यामुळे आपल्या घराच्या प्रगतीत कधीही कमतरता पडत नाही. धन येत नसेल किंवा घरामध्ये आलेलं धन टिकतच नसेल तर आपण काळ्या घोड्याची नाळ लावू शकतो. सोबतच ज्यांच्यावर नोकरीचं संकट येतं त्यांनी आपल्या घराच्या तिजोरीत काळ्या कपड्यांमध्ये घालून घोड्याची नाळ ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार ज्या घोड्याची नाळ धावता धावता पडते ती खूप चांगली मानली जाते. अशी नाळ जर मिळाली तर आपल्या इतकं नशीबवान कोणीही नसेल. दुर्भाग्यापासून रक्षण ही नाळ करते. दुकानाबाहेर काळ्या घोड्याची नाळ ठोकून ठेवल्याने व्यवसायामध्ये प्रगती होते आणि लोकांची दृष्टही लागत नाही. घोड्याची नाळ लावल्याने आपले घर सुरक्षित राहते. मात्र त्यापूर्वी आपल्याला ज्योतिषांचा सल्ला घ्यायला सांगितला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.